मित्रांनो, मागच्या नऊ वर्षापासून आपण शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू या घरपोच देत असतो. त्यामध्ये शेतात फवारणी करण्यासाठी अशा पद्धतीचे फवारणी पंप असतील, ब्लोअर गन असेल, शेतातील तण काढण्यासाठी हे उभं राहून तण काढण्याचं खुरपणी यंत्र, आता याची सध्या जास्त गरज पडणार आहे कापूस लावणाऱ्या शेतकऱ्यांना, शेतात पिकांना पाणी देण्यासाठी टॉर्च असेल, असे खूप सारे वेगवेगळे प्रोडक्ट हे आपण शंभरहून अधिक प्रोडक्ट हे शेतकऱ्यांना देत असतो. आज पावसाळा सुरू होतो आणि या पावसाळ्याच्या सुरुवातीला ताडपत्रीवर एक जबरदस्त अशी ऑफर तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आपण मागच्या नऊ वर्षापासून शेतकऱ्यांना ही अडीचशे जीएसएम ची तीनशे मायक्रॉनची ताडपत्री घरपोच देत असतो. यामधली एक साईज आहे मित्रांनो पंधरा फूट बाय अठरा फूट, पंधरा फूट रुंद अठरा फूट लांब अशी ही जी ताडपत्री आहे ही अशा एकदम एक नंबरच्या क्वालिटीमध्ये येते. बघू शकता काळा कलर आहे आणि पूर्णतः एकदम अशी जबरदस्त क्वालिटी या ताडपत्रीची येते. या ताडपत्रीला बांधण्यासाठी ॲल्युमिनियमचे आयलाइट वगैरे पूर्ण चारही कोपऱ्याला असतात. बघू शकता, तुम्हाला दाखवतो पण मी याच्यामध्ये, हे बघा एकदम क्वालिटी जबरदस्त अशी असते आणि ॲल्युमिनियमचे आयलाइट पूर्ण ताडपत्रीला बांधण्यासाठी असतात. आणि ही एक ताडपत्री जी आहे पंधरा फूट बाय अठरा फुटाची आहे आणि या एका ताडपत्रीची किंमत असते चार हजार रुपये. पण आज हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल आणि ही ताडपत्री जर तुम्ही बुकिंग केली तर या चार हजार रुपयाच्या एका ताडपत्रीवर एक ताडपत्री तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. हो हो, तुम्ही ऐकता ही गोष्ट खरी आहे. तुम्ही आज जर एक ताडपत्री खरेदी केली तर त्यावर तुम्हाला सेम साईजची दुसरी अठरा बाय पंधरा फुटाची ताडपत्री मोफत मिळणार आहे. म्हणजे चार हजार रुपयामध्ये अठरा बाय पंधरा फुटाच्या दोन ताडपत्री, तेही घरपोच, येण्या जाण्याचा किंवा डिलिव्हरीचा एकही रुपया लागणार नाही. फक्त दोनशे रुपये बुकिंग पेमेंट करायचं आहे आणि ताडपत्री आपल्या घरपोच मागवायच्या आहेत. महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला घरपोच ह्या ताडपत्र्या मिळतील किंवा भारतात कुठेही तुम्हाला लागल्या तर नक्की संपर्क करू शकता. नंबर देतोय, वाट कसली बघताय, लगेच संपर्क करा. धन्यवाद.